मूळ काय आहे इस्लाम? इस्लामचा अर्थ काय आहे आणि इस्लाम म्हणजे काय?
ॲक्च्युली इस्लामचा अर्थच ॲक्च्युली शांतता आहे.
बरोबर.
इस्लाम या शब्दाचा अर्थ, जो शब्दशः तुम्ही घेतला तर त्याचा अर्थ शांतता आहे.
हं.
आणि लोकांनी जे आहे, जे आपण आतंकवादी म्हणू शकतो, दहशतवादी म्हणू शकतो, विकृत मानसिकतेचे जे लोक आहेत, त्यांनी इस्लामचं त्या पद्धतीनं रिप्रेझेंटेशन केलेलं आहे.
हं. बरोबर. बरोबर.
आणि अशी लोक किती आहेत ॲक्च्युली जगभरामध्ये, याचा देखील विचार केला गेला पाहिजे.
बरोबर.
आपण काउंटिंग करत नाही. समाजामध्ये विकृती असते, मग त्या विकृतीलाच हीच काहीतरी धार्मिकतेची संस्कृती आहे अशा पद्धतीने रिप्रेझेंट केलं जातं.
हं.
आज जगामध्ये साधारण 200 कोटीपेक्षा जास्त मुस्लिम जे आहेत ते जगामध्ये आहेत.
बरोबर.
या 200 कोटी मुस्लिमांपैकी किती लोक धर्माच्या नावाने हिंसा करतात?
बरं.
1000, 2000, 3000. मग हे जे लोक आहेत, ह्या 200 कोटी लोकसंख्येमध्ये असे वाहून जाणारे लोक आहेत खरं पाहायला गेलं तर.
बरोबर. बरोबर.
मग या लोकांची उदाहरणं देऊन हाच संपूर्ण काहीतरी धर्म आहे, हा काहीतरी समाज आहे असं का सांगितलं जातं?
बरं.
आज कोरोनासारख्या परिस्थितीमध्ये कित्येक ठिकाणी मुस्लिम समाजाच्या लोकांनी जीवाची देखील पर्वा न करता मुस्लिमेतर बांधवांच्या अंत्यविधी वगैरे केल्या.
बरोबर.
ठीक आहे. मग मध्ये एक पुण्यामधला एक माणूस होता, सो काय त्यांचं नाव, जावेद खान म्हणून, त्यांनी एका महिलेच्या तिथे जे आहे त्यांचे नातेवाईक वारले होते, त्यांचं पूर्ण विधी वगैरे करून दिला.
हो, आता हां. पिंडदान वगैरे केलं ब्राह्मण.
तर मग या गोष्टी इस्लामची संस्कृती आहे अशा पद्धतीने नाही बोललं जात बरं, की हे बघा हा खरा इस्लाम आहे वगैरे या पद्धतीने.
बरोबर.
पण एखाद्या ठिकाणी कुठेतरी आतंकवाद्यांनी काहीतरी केलं किंवा धर्माच्या नावाने कुणीतरी काहीतरी विकृत कृती केली, मग त्याला हे सांगितलं जातं. पण नमाजी टोपी घालून कोरोनामध्ये काम लोक करतात, ठीक आहे, नमाजी टोपी घालून एखाद्याच्या अंत्यविधी करतात, त्याला धर्माचा भाग नाही म्हणणार.
बरोबर. बरोबर.
मग मला असं वाटतं की बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. आपण विकृतीचं जास्त प्रोजेक्शन करण्यापेक्षा, विकृतीचं जास्त मार्केटिंग करण्यापेक्षा, रिप्रेझेंटेशन करण्यापेक्षा आपण चांगल्या गोष्टींचं रिप्रेझेंटेशन केलं पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये एक चांगला मेसेज जाईल.
चांगल्या गोष्टीचं प्रेझेंटेशन केलं. बरोबर. आता कुराणबद्दल असं सांगितलं जातं की कुराण हे आसमानी ग्रंथ आहे आणि अंतिम शेवटचा संदेश तो पैगंबराचा आहे आणि त्यामध्ये काही अंतिम शेवट बदल होऊ शकत नाही, म्हणजे चिकित्सेला वाव नाही. त्या तुलनेत जर आपण बघितलं तर इतर धर्मामध्ये भरपूर चिकित्सा झालेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कुराणामध्ये काही चिकित्सा कुराणाची झाली पाहिजे आणि काही काय बदल होणं गरजेचं आहे?
एक लक्षात घ्या की कुराण हा जो ग्रंथ आहे, हा ग्रंथ पैगंबर साहेबांच्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी त्यांच्यासोबत घडल्या किंवा पैगंबर साहेबांच्या हयातीमध्ये ज्या काही अनिष्ट रूढी आणि परंपरा त्यांनी पाहिल्या, त्याच्या अवतीभोवती फिरणारा जो आहे त्या ग्रंथामधल्या आयाती आणि सुरा आहे त्या काळातल्या.
बरोबर. त्या काळातले. हो.
तुम्ही कितीतरी त्याच्यामध्ये गोष्टी जर पाहाल तर त्या त्याच्याशीच निगडीत आहेत.
बरोबर.
आणि त्याच्यातून आपण बोध काय घेतला पाहिजे की पैगंबर साहेबांनी जे आहे त्या काळामधल्या ज्या काही अनिष्ट रूढी परंपरा, मागासलेले जे काही विचार होते, त्या विचारांच्या बाबतीमध्ये त्यांनी प्रोग्रेसिव्ह जे आहेत ते विचार, रिफॉर्मिंग जे काही सुधारणावादी जे विचार आहेत ते त्यांनी मांडले.
बरोबर. मानले.
आणि त्या रूढी परंपरा काय होत्या? महिलांना हक्क नव्हते.
बरोबर.
त्याच्या पलीकडे जाऊन महिलांच्या बाबतीमध्ये कोणीही कितीही लग्न करायचे.
बरोबर.
त्याच्या पलीकडे जाऊन हे काय म्हणतात त्याला की एक अशी एक रूढ होती किंवा अंधश्रद्धा त्याच्यामध्ये होती का अरबमध्ये की एखादा माणूस बाहेरच्या प्रवासाला गेला, लांबच्या प्रवासाला, आता समजा मी पुण्यातून जालन्याला आलोय, आता समजा मी जर पुण्यामध्ये गेलो तर अरबमधले लोक काय करायचे की ते दारातून आतमध्ये येत नव्हते, खिडकी वगैरे मधून यायचे आतमध्ये.
बरोबर. हो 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 हो.
अशा अंधश्रद्धा असायच्या.
बरोबर.
त्या पलीकडे जाऊन जे काबा आपण पाहतो जे मक्कामध्ये, त्या काब्याला जे आहेत ते प्रदक्षिणा घालतात आत्ता मुस्लिम.
बरोबर.
तर पैगंबर साहेबांच्या काळामध्ये त्या ठिकाणी प्रदक्षिणा या नग्न अवस्थेमध्ये घातले जायचे.
बर.
पुरुष आणि महिला देखील नग्न अवस्थेमध्ये प्रदक्षिणा घालायच्या.
हां हां.
मग या सगळ्या गोष्टींच्या विरोधामध्ये जे आहे ते पैगंबर साहेबांनी पुरोगामी विचार मांडले. त्याही पलीकडे जाऊन मूर्तीपूजा म्हणा, अनेकेश्वरवाद म्हणा, या गोष्टीच्या विरोधामध्ये देखील पैगंबर साहेबांनी काम केलं आणि एकेश्वरवादाचा पुरस्कार केला त्यांनी. आणि आता या पद्धतीने ज्यावेळी आपण विचार करायला सुरुवात करतो त्यावेळी आपल्याला इस्लामचं आणि पैगंबर साहेबांचं पुरोगामित्व कळतं. हा मात्र याचा अर्थ की या काळामध्ये त्या काळामध्ये घडलेल्या सगळ्याच घटना किंवा त्या काळामध्ये त्या घटनांना अनुसरून आलेल्या ज्या काही आयात आहेत त्या आयाती या काळामध्ये देखील परिपूर्ण आहेत, जशाच तशा पूर्णपणे लागू होतील हा विचार करणं देखील वेडेपणा आणि मागासलेला विचार राहील, जो पैगंबर साहेबांना देखील मान्य होणार नाही ऍक्च्युअली.
बरोबर. तशाच तशा. हा. बरोबर. बरोबर.
कारण त्यांनी तत्कालीन रूढी आणि परंपरांच्या विरोधामध्ये बंड केला. आताच्या समस्या 1400 वर्षानंतर जी आहे ती मानसिकता, व्यक्ती स्वातंत्र्याच्या, महिला स्वातंत्र्याच्या आणि एकूणच सामाजिक व्यवस्था जी आहे ती बदललेली आहे पूर्ण. या काळातल्या समस्या या वेगळ्या आहेत. तर या काळाला अनुसरून जे आहे ते आपण रिफॉर्म आणि सुधारणा करू शकतो आणि ती सुधारणा करताना पैगंबर साहेबांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांच्याच वाटेवर चालणं, त्यांची वाटच रिफॉर्म आणि सुधारणावादाची आहे.
बरोबर.
आपण दुसरा आदर्श काय घेऊ शकतो?
बरोबर. आता काय?
आणि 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 ह्याच्यामध्ये पैगंबर साहेबांचा आदर्श घेऊन, पैगंबर साहेबांचं नाव घेऊन जर कोणी मागासलेले विचारांचं कोणीतरी समर्थन करत असेल, मागासलेले विचार मांडत असेल, तर माझं असं स्पष्ट सांगणं आहे की हे पैगंबर साहेबांचे अनुयायी नाहीयेत.
बरोबर.